हे पहा, मस्त असे कुरकुरीत झालेले पत्तागोबीचे पकोडे.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर म्हणलं आज सकाळी सकाळी आपण काहीतरी बनवूच म्हणलं नाश्त्यासाठी. तर माझ्याकडं भरपूर अशी पत्तागोबी होती घरामध्ये. तर आपण नेहमीच पत्तागोबीची भाजी हे असं काय पण पदार्थ करून खातो. तर आज म्हणलं चला असं थंडगार वातावरण पण आहे पावसाचं, तर म्हणलं मस्त आपण पत्तागोबीचे पकोडेच बनवावे म्हणलं. आपण कांद्याचे पकोडे म्हणजे असं काही पण असं वेगवेगळं बनवून खातो. तर म्हणलं पत्तागोबीचे धपाटे समजा असं म्हणजे काय पण थालपीठ काय बनवतो, म्हणलं चला आज आपण पकोडेच बनवू. जसे आपण कांद्याचे बनवतो ना तशा पद्धतीनं पत्तागोबीचे बनवत म्हणलं. तर त्यासाठी माझ्याकडे गोबीचा गड्डा मोठा होता, तर मी अर्धा भाग घेतलेला आहे, कारण 4-5 जणांपुरतेच करायचं होतं. तर पहा मी अशी गोबी काय केलेली अगोदर अशी उभी बारीक बारीक चिरून घेतली. आपण कांदा कसा उभा चिरतो बारीक बारीक तशी चिरली ना, अशा पूर्ण कळ्या कळ्या बाजूला पाकळ्या पाकळ्या निघल्या अशा पद्धतीनं हे पाय चिरून घेतलेले मी पूर्ण. आणि अशी उभी चिरूनच त्याचे पकोडे बनवायचे छानपैकी. तर राहिलेली पण आता या अशा पद्धतीने चिरून घेतलेले एकदम पातळ पातळ पाकळ्या बाजूबाजूला झाल्या अशा. तर पाहता पूर्ण आता हे काय करायची, धुवून चांगली स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळायला ठेवायची. तर पाही अशा पद्धतीने चाळणी टोपल्यात एका निथळायला ठेवलेले मस्तपैकी निथळलेले. तर आता काय करायचं हे, तर आपण पकोडे बनवतात ना, तर आपण कच्चा पत्तागोबीमध्ये पण सामान टाकून पकोडे करू शकतो. पण मी काय केलेले बारीक चिरलेले, पण मी इथं लाकडाच्या शेगडीवर एक लोखंडाचे कढई ठेवलेले आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी तेल आणि जिरं टाकून हे पत्तागोबी थोडीशी वाफवून घेणार आहे, म्हणजे थोडीशी मऊसूद अशी होईल अशी. तर पहा इकडं पावसाचं वातावरण पण चालू आहे, तर वाफवून घेणार आहे. आणि आपण कच्ची पण पत्तागोबीची करू शकतो, पण मी थोडीशी नरम करून घेणार आहे वाफवून. तर त्यासाठी कढई ठेवलेले, कढई मस्त गरम झालेले, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेले फोडणीसाठी. आणि त्या तेलामध्ये मी काय केलं, फक्त थोडीशी <clears throat> जिरं घातलेले. तर ह्या पहा अशा पद्धतीनं आता तेल पण असं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता हे धुवून ठेवले जी पत्तागोबी आहे ना, तर याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, या तेलामध्ये थोडंसं जिरं घालून हे पत्तागोबी चांगलीशी अशी वाफवून घ्यायची आपल्याला. तर पाहता जिरं पण मस्त फुललेलं आहे. तर आता हे पूर्ण पत्तागोबी काय करायची याच्यामध्ये घालायची आणि चांगली खालीवरी खालीवर करायची. आणि जास्त पण नरम होऊ द्यायची नाही, म्हणजे कशी आपल्याला थोडीशी अर्ध कच्ची होऊ द्यायची, एकदम कच्ची पण नाही आणि एकदम अशी जास्त शिजलेली पण नाही, अशी पद्धतीनं मऊसूद थोडीशी करून घ्यायची. आणि त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, कारण मिठानं थोडीशी लवकर नरम मऊ पडते. तर पहा थोडेसे मी खालीवरी करून झाकण ठेवलेले प्लेट. तर ह्या पहा मस्त मऊसूद झालेले, टाकल्या टाकल्या आपल्या कढई भरल्यासारखी वाटत होती. तर पहा आता मऊसूद पडल्यामुळे कमी झाली एकदम. तर हे पहा अशा पद्धतीनं तर झाले पहा थोडीफार मऊ झालेले. आणि मी आता कसे माझ्या वेगळ्या पद्धतीनं मी बनवायलेले, तर पाहता ही चांगली मस्त झालेली आहे. तर आता हिला काय करायचं, थोडंसं झाकण टाकायचं आणि झाकण टाकल्याच्या नंतर काय करायचं, हे थोडेसे बाजूला काढून उतरून घ्यायची कढई. आणि मग काय होते, बाजूला काढले की गरम वाफेवर पण आणखीन नरम पडते. तर पहा हे असे. तर आता हिला काय करायचं, आपण एक प्लेट झाकून थोडा वेळ पूर्ण थंड होईपर्यंत ही अशी ठेवून द्यायची. तोपर्यंत आपल्याला बाकीचे काय काय लागते त्याची आपल्याला तयारी करायची. तर मी काय केलेलं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा घेतलेला आहे. थोडासा बारीक साईजचा, तुम्ही मोठ्या साईजचा पण घेऊ शकता. तर मी थोडासा बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे. ह्याला प्रमाण नाही काही नाही, जेवढं त्यात बसेल तेवढं टाकायचं. मी एक वाटी घेतलेला आहे आणि एक चांगली अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यातच त्या रव्यामध्ये टाकलेले आहे. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, मी एक वाटी दही घेतलेलं आहे. आणि हे दही नाही का माझ्या घरचं दही आहे आणि मी ताजं दही तयार केलेलं आहे. बिलकुल आंबट नाही, असं म्हणजे थोडंफार आंबट आहे, जास्त आंबट नाही काय नाही. आणि माझ्याकडं ताक नव्हतं, दही घेतली आणि तुम्ही ताक पण घेऊ शकता, पण मी दही होतं दह्याचाच वापर केलेला आहे. आता काय करायचं, तिन्ही दही, बेसन आणि रवा एकत्र भांड्यामध्ये थोडंसं फिरून घ्यायचं. तर पहा दही टाकल्यामुळं थोडंसं घट्टपणा आलेलं आहे त्याला आणि म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि ताक जर घेतलं ना तर असं वरून पाणी घालायची पण गरज नाही. ते पहा थोडंसं पाणी घातले आणि पुन्हा फिरून घेतलेले. तर हे बेटर कसं झालेलं असं थोडंसं जास्त अति सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीचं बघा हे असं झालेलं आहे मस्तपैकी. तर पहा आता हे काय करायचं, आता हे झालेलं बाजूला ठेवलं. आता ही पत्तागोबी पाहिली पहा, पूर्ण एकदम अशी थंडगार झालेली आहे. पाही अर्धा एक तास ठेवली होती थंडगार व्हायला, तर मस्त झालेली आहे. तर आता ही मी आपण एका टोपल्यात काढलेले छोट्या कटोऱ्यात आणि त्यात काय केलेलं मी हे चिली फ्लेक्स मी घरीच तयार केलेले आहे. तर ह्या हे पण टाकलेला, मोजून नाही काही नाही, आपल्या अंदाजाने टाकली, तिखट कमी जास्त तिखटानुसार. आणि त्यानंतर मी 3-4 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रकचा तुकडा आणि थोडंसं जिरं घालून हे दगडी खलबत्त्यात ठेचलेलं आहे आणि ती ठेचलेलं ती पण टाकलेलं आहे. म्हणजे चिली फ्लेक्स पण आणि थोडंसं हिरवी मिरचीचा 3-4 मिरचीचा ठेचा पण याच्यात घातलेला आहे. आणि त्यानंतर काय केलेलं आहे मी याच्यामध्ये थोडंसं हे केलेलं आहे बघा, मीठ घातलेलं आहे थोडं, कारण आपण पत्तागोबी मऊ करताना त्याच्यात पण थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि याच्यात पण घातलेलं थोडंसं बेतानं घालायचं, खरट होईल असं नाही करायचं. तर ते घातले आणि त्यानंतर मी अशी भरपूर अशी कोथिंबीर धुवून करून कट करून ठेवलेली होती नितरायला, तर ती कोथिंबीर घातली. आणि त्यानंतर आपण जे बेसन रवा आणि दह्याचं केलं होतं ना भांड्यामध्ये फिरून, तर ते त्याच्यात घातलेलं आहे मी वरून. तर पाय आणि हे कसं आहे आता याच्यामध्ये जितकं बसेल तेवढं आपल्याला बाकीचं घालायचं आहे. आणि घातल्याच्या नंतर मी काय केलं, तांदळाचं पीठ पण घातलेलं आहे, चांगली सपट वाटी. आणि हे पीठ थोडंसं चरचर आहे, एकदम बारीक नाही. आणि कमी पडलं तर पुन्हा घालायचं, म्हणजे जसं बसेल तसं घालायचं त्याच्यामध्ये. आणि पूर्ण काय केलेलं म्हणजे सगळं असं खसखस चुरून एक जीव करणार आहे. आणि त्यात काय केलं मी थोडंसं लाल तिखट पण घातलेले. तर पहा ना, लाल तिखट, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स सगळ्याची चव कशी भन्नाट लागते. आणि पूर्ण ते मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे.
पकोड्याचं. आणि त्यानंतर पहा, आपण लाकडाची शेगडी अगोदरच पेटवलेली होती आणि मी ज्या त्याच्यामध्ये जे पत्तागोबी मऊ करून घेतली होती नरम, त्याच कढईमध्ये मी तेल घातलेले आपल्याला पकोडे तळण्यासाठी. तर पहा, तेल पण भरपूर घातलेले आहे. तेल आता मस्त गरम झालेलं आहे. तर पहा, त्याच्यामध्ये असे पकोडे सोडलेले आहेत. तर एकदम असे पहा, एक पहिला घाणा. तर पहा, मस्तपैकी झाले पहा पकोडे. आपण कांद्याचे पकोडे करतो तसेच झालेले आहेत आणि एकदम छान असे मस्त. आणि काय करायचं हे वरून तर म्हणजे असे मस्त वाटतात, आतून मऊ आणि वरून कसे कुरकुरीत असे पकोडे मस्त तळायच्या पासारखं हलवत राहायचं, कारण सगळ्या बाजूकडून पकोडा तळला जावा असं करायचं. या पहा, झाला पहिला घाणा तयार. मस्तपैकी पहा, असं कुरकुरीत झालेला आहे घाणा.
मस्त असे कुरकुरीत झाले पहा. आणि अशा पद्धतीने मी सगळे पकोडे तळून घेणार आहे. आणि इकडे पहा, आमचे गरम गरम खाणं पण चालू आहे.
नंबर एक, भारी भारी आहेत, नंबर एक.
अरे वा, मस्त झालेत सगळे पकोडे तयार झालेले आहेत करून आणि एकदम कुरकुरीत खमंग असे झालेले आहेत. आणि एकदम पकोडे करण्याची साधी सोपी पद्धत आणि असे खमंग आणि कुरकुरे झालेले आहेत. तर पहा, तुम्हाला मी फोडून दाखवते. हे पहा, मस्त असे आतून मऊ आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. पहा, तुम्हाला आवाज पण आला असेल, एकदम छान असे झालेले आहेत. तर कशी वाटले मंडळी आमची पकोडे करण्याची साधी सोपी पद्धत पत्तागोबीचे? तुम्ही पण थोडेफार करून पहा आणि आवडले तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर या गरम गरम पत्तागोबीचे पकोडे खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरे.